हे आपण एकदमच टाकून घेतलेले आहे. आता हे मिक्सरमध्ये एकदम बारीक जसं तांदूळ उडीद डाळ बारीक करून टाकलेलं तसं पोहे पण एकदम बारीक करून टाकायचे. हे बघा फ्रेंड्स, आपलं हे वाटून झालेलं आहे आणि हे किती छान प्रकारे वाटून घेतलेले आहे बघा, कंस असं पाहिजे. हे बघा किती मस्त वाटून झालेलं आहे मस्तपैकी. आणि हे आता आपण झाकण लावून बंद डब्याच्या इथं गॅसच्या इथं ठेवून देणार आहोत मी. आणि सकाळी उठून मग तुम्हाला दाखवते हे फर्मेटिंग कसं झालेलं आहे ते. हे सगळं मिक्स करून घ्यायचं, मीठ नाही टाकायचं, जेव्हा बनवाल तेव्हाच मीठ टाकायचं आपण ह्याच्यामध्ये. हे बघा किती मस्त झालेलं आहे, हे असं पाहिजे. आता आपण ह्याला झाकण लावून असं बंद करून डब्यात ठेवून देऊया गॅसवर. आता हे फर्मेट होणार सकाळी. आणि हे थंडीमध्ये पावसामध्ये सकाळी रात्री जर तुम्ही केलं आणि सकाळी फर्मेट होत नाही, हे मी ट्राय करून बघितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर सकाळी बनवायचं असेल तर दोन दिवस अगोदरच फर्मेंट करायला ठेवा, तेव्हा ते फर्मेंट होणार. फ्रेंड्स, चला आता आपण आपलं पीठ बघूया कसं झालेलं आहे. मी पण नाही बघितलेलं आहे, तर तुमच्या समोरच ओपन करते. हे बघा केवढं होतं, किती झालेलं आहे तुम्ही बघू शकता. व्हिडिओ मागं करून बघू शकता किती होतं, मी केवढं पीठ टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि हा डब्बा इतका आहे, एवढं भरून पीठ झालेलं आहे एक किलोचं. आणि किती छान फर्मेंट झालेलं आहे पीठ मस्तपैकी. हे बघा फ्रेंड्स, हे बघा आता आहे ना पीठ फर्मेंट झालेलं आहे. बघा किती छान पद्धतीने फर्मेंट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, त्याच्या आपण इडल्या करूया आणि डोसे बनवूया. तुम्हाला मी बनवून दाखवतो. ह्याच्यातलं काढून घेते सगळं, अर्ध लागते तेवढं मी काढून घेते ह्याच्यामध्ये.
काढून घेतलेला आहे. बघा किती मस्त फर्मेंट झालेला आहे. हॅलो फ्रेंड्स, हे बघा आता आपण आहे ना जो मी बॅटर बनवलेला होता ना घरच्या घरी, त्याचा त्याचा आता मी डोसा बनवून दाखवते तुम्हाला. हे बघा स्पॉन्जी डोसा. थोडंसं आपण त्याच्यावरती तेल टाकायचं, थोडंसं त्याच्यावरती तेल, छोट्याशा प्रमाणात तेल टाकायचं आणि ह्याच्यावर थोडंसं दोन मिनटं झाकण ठेवायचं. हे बघा फ्रेंड्स, आपलं आता ह्या एका साईडने शेकून झालेलं आहे, आपण दुसऱ्या साईडने. हे बघा किती मस्त बनलेला आहे डोसा. आता मी तुम्हाला हे करून दाखवते, थोडासा मोठा करून दाखवते. हा स्पॉन्जी डोसा झाला. हे बघा किती छान मस्त. आता हे बघा पेपर डोसा. आपण आता याच्यावरती तेल टाकून घेऊया थोडंसं. बघा फ्रेंड्स, आपल्या इडल्या बॅटरच्या घरात बनवलेल्या बॅटरच्या इडल्या तयार झालेल्या आहे. हे बघा कशा झालेल्या एकदम स्पॉन्जी स्पॉन्जी. तुम्हाला मी आता थंड झाल्यावर काढून दाखवते. बघा फ्रेंड्स, आपल्या इडली तयार झालेली आहे आणि तुम्हाला एक हे करून दाखवते एक इडली. हे बघा, हे बघा किती स्पॉन्जी झालेली इडली, किती मस्त एकदम फ्लफी झालेली इडली, किती छान झालेली इडली. एक तुम्हाला हे बघा किती मस्त इडली झाली. सगळ्या इडल्या तशाच झालेल्या बघा. मस्त. फ्रेंड्स, आपली इडली बॅटर बनवलेलं घरच्या घरी किती छान इडल्या झालेल्या. इडली फ्लफी फ्लफी डोसा, चटणी, सांबर तयार झालेलं आहे. लाईक करा, माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बस thank you video बघितल्याबद्दल.